सर्वांनाच खुश करण्याच्या फंदात पडायचं नाही. इतर लोक काय विचार करतात याचा तुम्ही विचार करायला लागलात तर तुम्ही त्यांच्या मतांचे गुलाम होता. हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे रविवार. काल जो काही मी एक्सरसाइज केला, हां, स्वतःहून घरात करणारा एक्सरसाइज किंवा वॉकला जाणं, सूर्यनमस्कार घालणं हे वेगळं, आणि कंटिन्यू एक तास क्लासमध्ये जाऊन केलेला जो काही वर्कआउट आहे त्यामुळे आज माझी पूर्ण बॉडी पेन करते. मी लेट उठली आहे तर आहोंनी हा ब्रेकफास्ट बनवला आहे आणि हा ब्रेकफास्ट माझ्याच म्हणण्यानुसार बनला आहे, कारण खूप महिने झाले हो, 6 एक महिने झाले असतील लिटरली की मी खारी खाल्ली नव्हती, म्हणून मी खारी आणायला सांगितली होती आहोंना. तर तोच आमचा सकाळचा ब्रेकफास्ट आणि हे दुपारचं जेवण. कारण आता मला त्रास होतोय, बॉडी पेन होतंय म्हटल्यावर मी तर काय स्वयंपाक करणार नाही हे डिक्लेअर केलं होतं. तर आहोंना जे जमतंय ते त्यांनी केलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्याच विषयावरती बोलणार आहोत की सर्वांनाच खुश करण्याच्या फंदात नाही पडायचं. एक उदाहरण घेऊया आपण. एक ना 35 वर्षांची विवाहित स्त्री होती. तिला 2 लहान मुलं होती आणि ती एक चांगली पत्नी आणि एक चांगली आई बनण्यासाठी ती तिच्या बाजून अगदी प्रयत्नांची पराकाष्ठा करत होती. तिला असं वाटत होतं की ती सगळं छानपैकी करत होती, पण कोणतंही एक काम पूर्ण करू शकत नव्हती. तिची घरच्यांवर खूप वेळा चिडचिड व्हायची, पण तिला ना या पाठीमागचं खरं कारण मात्र खात्रीनं सांगता येत नव्हतं. पण तिला तिच्या आयुष्यामध्ये काहीतरी बदल हवा होता. मैत्रिणींनो, आपण प्रत्येकजणी या सिच्युएशनमधून गेलेलो असतो. मी तर गेली आहे की ती जी स्त्री होती ना, ती अशी स्त्री होती की ती कोणालाही नाही म्हणू शकत नव्हती. ती एक अशी स्त्री होती की जिला नाही म्हणता येत नव्हतं. त्यामुळं व्हायचं काय, जेव्हा तिचे मित्रमैत्रिणी जेव्हा तिला काही काम सांगायचे तेव्हा नाही कसं म्हणायचं म्हणून ती हो म्हणायची, अगदी तिला शक्य नसलं तरीसुद्धा. तिच्या मित्रसर्कलमध्ये कधी कोणाला पैशांची गरज लागली किंवा इतर काही हेल्प लागली की त्यांच्यासोबत इकडे जायचं आहे तिकडे जायचं आहे, तर ती लगेच हा बोलायची, त्यांना मदत करायला लागायची. कधीही कोणालाही आणि कशालाही नाही न म्हणणं हा जणू तिनं नियमच बनवला होता. सतत सगळ्यांना अवेलेबल राहिल्यामुळे तिच्या कामांची जी काही ओढाताण व्हायची आणि त्यामुळे तिची जी काही चिडचिड व्हायची तिच्या घरच्यांवर, यामधून तिला काही बदल हवा होता म्हणून ती थेरपिस्टकडे गेली. थेरपिस्ट जेव्हा तिच्याशी चर्चा करत होते तेव्हा त्यांना एक गोष्ट अगदी प्रकर्षानं जाणवली. तिने इतरांना नाही न म्हणण्याचं कारण म्हणजे समोरच्याला जर का ती नाही बोलली तर तिला स्वार्थी समजतील आणि आपण प्रत्येकाला आवडावं ही तिची जी काही गरज होती ना, तीच तर खरी स्वार्थीपणाची गरज होती.
शुभांगी तुम्हा सर्वांचे एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. 8:30 होत आहेत आणि आजही हळदी कुंकू आहे. हळदी कुंकवासाठीच तयार झाली आहे, पण आज ड्रेस घातलाय कारण तुम्ही पाहताय सकाळपासून की मी इतकी जाम झाली आहे ना त्या सगळ्या एकाच वेळेला केलेल्या एक्सरसाइजमुळे, फक्त रोजचं चालणं आणि हा असा ॲक्टिव्ह जो काही हा एक्सरसाइज होता मी <laughs> क्लासमध्ये केलेला, त्यामुळे सगळे जॉईंट, सगळी बॉडी माझी पेन करतीये. पण तयार व्हायला कमी नाही पडायचं. तयार झालं की सगळं दुखायचं थांबतं. तर तसंच काहीसं आहे. पण ना मला ना तुमच्यासोबत काहीतरी शेअर करायचं होतं. मी जसं की म्हटलं की डर्मॅटॉलॉजिस्टकडे मी स्किनची ट्रीटमेंट सुरू केली, पण त्यापूर्वी ना घरी बसून बसून मी ऑनलाईन काही उद्योग केला होता, जसं मी नेहमी करत असते, ऑनलाईन ऑर्डर करायचं. जेव्हा मी स्किन रिलेटेड काही शोधत होते ना, तेव्हा मला एक YouTubeवरती एक शॉर्ट आला भाग्यश्री पटवर्धनचा. ट्यूजडे टिप्स देते ती. तर त्यामध्ये तिने कोलेजनबद्दल सांगितलं होतं. तर ती कोलेजन घेते आणि तुम्हाला माहिती आहे किती यंग आहे ती एजच्या मानाने. आपल्यालाही का नाही आवडणार तसं यंग राहायला. मग मी तिथे मॅडमना, डर्मॅटॉलॉजिस्टना, सरही होते आणि मॅडमही होते, तर त्यांना विचारलं की मला कोलेजन तुम्ही लिहून द्या काहीतरी चांगलं, की कमी किमतीतही असेल आणि अफोर्डेबल, म्हणजे आपल्याला कंटिन्यू घेता येईल, 6 महिने, वर्ष, 2 वर्ष असं कंटिन्यू घेता येईल आता इथून पुढे. तर त्या बोलल्या, तुला गरज नाही आहे या कमी एवढ्या यंग एजमध्ये. हा शब्द वापरला त्यांनी, यंग. इतकं बरं वाटलं आतून मला. तर मॅडमनी तर काय मला कोलेजन दिलेलं नाहीये लिहून, पण मी भाग्यश्रीचं बघून मरीनचं कोलेजन ऑर्डर केलं आणि आज पहिल्यांदा एक सॅशे त्यामधला मी आता पिली आहे. हे मागवून आणि रिसीव्ह होऊन खूप दिवस झाले, पण मी हे घेतलं नव्हतं. तर पण बऱ्यापैकी हे महाग आहे. वेल बिईंगचं हे मरीन कोलेजन आहे, जे स्किन, हेअर, नेल्स, बोन्स आणि जॉईंटसाठी काम करतं. अनफ्लेवर्ड आहे. टाईप फर्स्ट अँड टाईप 3 यामध्ये पण टाईप्स आहेत बरं का, आणि त्या टाईपनुसार हे रेट ठरतो याचा. तर हे 6 पाऊच आहेत ना, हे मला 594 रुपयाला मिळालेत. तर जर का आपण कंटिन्यू घ्यायचं म्हटलं तर महिना 2000 रुपये याच्यावरती आपल्याला खर्च करावा लागेल. तर मी आता याच्यातला मोठा डबा ऑर्डर करणार आहे, तो बघूया की काही रेटमध्ये फरक पडतोय का. पण मला हे घ्यायचंय. आणि हो, हे माशांपासूनचं बनलेलं असतं. Contains fish or marine derivatives. तर व्हेज लोक हे I think नाहीत घेऊ शकत. चला, याचा रिझल्ट मी सांगेनच तुम्हाला कसा कसा असणार आहे. आणि I think आता कल्पना बोलवती, मी निघाली हळदी कुंकवाला. हे असं काहीसं मी करत असते, जे मी तुमच्यासोबत शेअरही करत असते. महाग आहे, बट आता सगळे घेत आहेत. तुम्ही पाहताय ना किती कोलॅजनची हाईप आहे सगळीकडे. सगळे व्लॉगर किंवा इंटरनेटवरती बऱ्याच वेळेला आपण ते कोलॅजनचे व्हिडिओज बघतो की किती कमी एजमध्ये सध्या सुरू करतायत collagen. Wrinkles, fine lines, skin tight राहण्यासाठी, यंग दिसण्यासाठी, केस चांगले राहण्यासाठी, सगळ्यासाठी हे कोलॅजन काम करणार आहे. तर जसं प्रोटीन पावडरचा खर्च असतो महिना 3,500-4,000, तसा आता याचाही खर्च वाढणार आहे. चलो, एक रील बनवायचं आहे मला, रील बनवणार आहे आणि मग हळदी कुंकवाला जाणार आहे. भेटू आपण हळदी कुंकवाच्या ठिकाणी.
ॲज अ यूट्यूबर मला खूप वेगळे वेगळे अनुभव येत असतात, कधी खराब तर कधी चांगले. आजचा हा अनुभव मात्र खूप चांगला आहे. या काही अशा मैत्रिणी आहेत, जेव्हा मी शूटिंग करत नव्हते तेव्हा मला आठवण करून देणाऱ्या की काय गं तू व्हिडिओ करत नाही आहेस का. तर अशा जेव्हा मला मैत्रिणी भेटतात ना, खूप भारी वाटतं, आनंद वाटतो मनापासून की आपल्याला मोटिवेट केलं जातं आहे किंवा आपल्या कामाची दखल घेतली जाते. मी आणि कल्पना आता आलो आहोत मंजिरीकडे हळदी कुंकवासाठी. आणि या मंजिरीने यापूर्वीही कित्येक वेळा मला बोलवून झालं आहे, पण मला यायचंच झालं नव्हतं. शेवटी आज हळदी कुंकवाचा योग साधून मी घरी आली आहे. आणि हो, ही जशी माझी मैत्रीण आहे ना, तशीच हिच्या या ज्या समोर दिसत आहेत ना, या तिच्या सासूबाई माझ्या सासूबाईच्या मैत्रीण आहेत. चला बघूया मंजिरीचं घर कसं आहे. आणि हो, मंजिरीने स्वतःच स्वतःच्या क्रिएटिव्हिटीने कार्पेंटरकडून हे सारं काम करून घेतले. तिने कोणत्याही आर्किटेक्टला हायर केलेलं नव्हतं. आणि ही बघा ज्ञानेश्वर माऊलींची सुंदर अशी मूर्ती घरात प्रवेश करताच अगदी स्वागताला आहे. म्हणजेच एक पॉझिटिव्ह व्हाईब्स येतात ऑटोमॅटिक, जसं मी माझ्या घरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना ठेवलं आहे त्याच पद्धतीनं. आणि ही आहे मंजिरी आणि तिची मुलगी कारुण्या. मंजिरीचं घर बघत आणि इथलं हळदी कुंकू करत करत आपण आपल्या मेन विषयाकडे वळूया की सगळ्यांनाच आपण खुश नाही ठेवू शकत. ब्रॉनी वेअर या ऑस्ट्रेलियन नर्सने बराच काळ मृत्यूशी झगडणाऱ्या लोकांबरोबर घालवला होता आणि त्यांचा अभ्यास केला. डोळ्यासमोर मृत्यू दिसत असताना लोकांच्या मनात काय भावना असतात याचा अभ्यास केला गेला होता. त्या सगळ्यांचा सार त्यांनी लिहिलेल्या The 5 Top Regrets of the Dying या पुस्तकामध्ये लिहिला आहे. जमलं तर हे पुस्तक नक्की वाचा. त्या लोकांनी काय सांगितलं होतं माहिती आहे? तर लोकांना खुश ठेवण्याचे त्यांचे जे काही प्रयत्न होते, हे प्रयत्न त्यांच्या आयुष्यातली सर्वात मोठी चूक होती. ब्रॉनी वेअर यांना त्या मरणाच्या स्टेजवरती असणाऱ्या लोकांनी काय सांगितलं माहिती आहे? की ते लोक बोलले की आम्ही अजून चांगलं आयुष्य जगू शकलो असतो, आम्ही तसं जगायला हवं होतं, आम्ही स्वतःच्या मनासारखं वागायला हवं होतं. इतरांना आवडेल अशा रीतीनं वेशभूषा करणं, वागणं आणि बोलण्याऐवजी ते स्वतःच्या जर का स्वभावानुसार वागले असते ना, तर जास्त बरं झालं असतं आणि ते अगदी अजून चांगलं आयुष्य ते जगले असते. आपण सुरुवातीला एका स्त्रीचं उदाहरण बघितलं की ती स्त्री, तिला तिची परिस्थिती बदलायची होती म्हणून ती थेरपिस्टकडे गेली. तर शेवटी जेव्हा थेरपिस्टनं कळालं की हिला ही अशी सवय आहे की ती नाही म्हणू शकत नाही आणि त्यामुळं तिच्यावरती ताण येतोय आणि चिडचिड होती म्हटल्यानंतर त्यांनी तिला एक कानमंत्र दिला जो आपल्या सगळ्यांना लागू होतो, आणि तो म्हणजे की मी प्रत्येकाला खुश करायलाच हवं असं मानणं आणि ते कसं करता येईल याविषयी विचार करत राहणं हा निव्वळ वेळेचा अपव्यय आहे. लोकांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करणारे लोक आहेत ना, ते सहज फसले जातात. इतर लोकांना राग येणं, निराश वाटणं यात काहीच गैर नाही, कारण लोकांनी नेहमीच आनंदी असावं असा काही कुठे नियम नाही.
आणि हो, आपण प्रत्येकाला खुश नाही ठेवू शकत. नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी आपण, की एकसारख्याच गोष्टींनी प्रत्येकजणच आनंदी होईल ही गोष्ट अशक्य असते. काही लोक कधीच खुश होत नाहीत आणि त्यांना खुश करणं हे आपलं काम नाही. ही गोष्ट आपण मान्य करायला हवी. तर ते हे जे काही मंत्र आणि हे जे काही उपाय त्या थेरपिस्टने त्या स्त्रीला जे काही सांगितले ते अगदीच मला रिलेटेबल वाटले. मला माझ्या आयुष्यात नक्कीच या मंत्राचा किंवा या उपायांचा उपयोग होणार आहे आणि म्हणूनच नेहमीप्रमाणे जे काही चांगलं असतं ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून तुम्हालाही याचा उपयोग होऊ शकतो. मंजिरीकडचं हळदी कुंकू करून झाल्यानंतर आता आम्ही आलो आहोत पूनम आणि सारिका. बघा हं, यांच्याकडे तुम्हाला कळलंच असेल, या ट्विन सिस्टर्स आहेत. तर दोघींनी एकत्र हळदी कुंकू ठेवलंय. आत्तापर्यंत मी जेवढे काही हळदी कुंकूचे व्हिडिओ शेअर केले, प्रत्येक जणीने डेकोरेशन खूप सुंदर केलं होतं. बघा, पूनम आणि सारिकाने सुद्धा खूप मेहनत घेतली आहे आणि अगदी सुंदररित्या हे सारं सजवलेलं आहे. आजचा व्हिडिओ बघून काही जणींना वाटलं असेल की हे दाखवते वेगळं, बोलते वेगळं, पण कसं आहे, हळदी कुंकू तर रथसप्तमीपर्यंत चालूच राहणार, पण मला जे काही चांगल्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या असतात त्या मी कशा पोहोचवणार ना, म्हणून हा प्रयत्न. चला, याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटेन अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.